नमस्कार. माझे आवडते कवी कुसुमाग्रज. काढ सखे गळ्यातील ही त्यांची वाक्यरचना अजूनही मनामध्ये घर करून आहे. ऐकूयात कविता. स्नेहहीन ज्योती परी मंद होई शुक्रतारा, काळ्या मेघखंडास त्या किनारती निळ्या धारा, किनारती निळ्या धारा. स्वप्नासम एक एक, स्वप्नासम एक एक तारा विरे आकाशात, खिरे रात्र कण कण, खिरे रात्र कण कण प्रकाशाच्या सागरात, प्रकाशाच्या सागरात. काढ सखे गळ्यातील, काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्यांचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसांचे दूत, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसांचे दूत. काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्यांचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसांचे दूत. रात पाखरांचा आर्त, रात पाखरांचा आर्त नाद नच कानी पडे, संपवून भावगीत, संपवून भावगीत झोपलेले रातकिडे, संपवून भावगीत झोपलेले रातकिडे. पहाटेचे पहाटेचे गार वारे चोरट्याने जगावर, पहाटेचे गार वारे चोरट्याने जगावर, इति पाय वाजवत वाजवत वाळलेल्या पानावर, येती पाय वाजवत वाजवत वाळलेल्या पानावर. शांती आणि विषण्णता, शांती आणि विषण्णता दाटलेली दिशा दिशातून, गज बज गजवील, गज बज गजवील जग घटके निदून. जमू जमू लागलेले दव गवताच्या पातीवर, भासते भू तारकांच्या आसवानी ओलसर, भासते भूतारकांच्या आसवानी ओलसर. काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्यांचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसांचे दूत. काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्यांचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसांचे दूत, दिवसांचे दूत. प्राजक्तांच्या पावलाशी, प्राजक्तांच्या पावलाशी पडे दूर पुष्परास, प्राजक्तांच्या पावलाशी पडे दूर पुष्परास, वाऱ्यावरी वाहती हे त्याचे दाटलेले श्वास, त्याचे दाटलेले श्वास.
वाऱ्यावर वाहती हे त्याचे दाटलेले श्वास. आणि ह्या अतिशय सुंदर ओळी, ध्येय प्रेम आशा, ध्येय प्रेम आशा यांची होतसे का कधी पूर्ती, वेड्या परी पूजितो आम्ही, वेड्या परी पूजितो आम्ही या भंगणाऱ्या मूर्ती. ध्येय प्रेम आशा यांची कधी होतसे का पूर्ती, वेड्या परी पूजितो आम्ही या भंगणाऱ्या मूर्ती. खळ्यामध्ये बांधलेले, खळ्यामध्ये बांधलेले बैल होऊन या जागे, गळ्यातील घुंगरांचा, गळ्यातील घुंगरांचा नाद कानी येऊ लागे, नाद कानी येऊ लागे. अशा वेळेला आकृतींना दूरच्या त्या, आकृतींना दूरच्या त्या येऊ लागे रूपरंग, हालचाल कुजबुज, हालचाल कुजबुज होऊ लागे जागो जाग, होऊ लागे जागो जाग, येऊ लागे रूपरंग, हालचाल कुजबुज होऊ लागे जागो जाग. काढ सखे, काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्यांचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसांचे दूत, क्षितिजांच्या पलीकडे उभे दिवसांचे दूत. प्रकाशाच्या पावलांची, प्रकाशाच्या पावलाची चाहूल ये कानावर, प्रकाशाच्या पाऊलाची चाहूल ये कानावर, ध्वजते कनकाचे, ध्वजते कनकाचे लागतील गडावर, ध्वजते कनकाचे लागतील गडावर. आणि आता सूर्य उगवू लागलेला आहे, आता सूर्य उगवू लागलेला आहे, सगळीकडे उजेड पडायला लागलेले आहे. आणि तेव्हा आपण म्हणू, होते म्हणू, होते म्हणू स्वप्न एक एक रात्र राहिलेले, होते म्हणू स्वप्न एक एक रात्र राहिलेले, होते म्हणू वेड एक एक रात्र पाहिलेले, होते म्हणू स्वप्न एक एक रात्र राहिलेले, होते म्हणू वेड एक एक रात्र पाहिलेले. ओततील आग जगी दूत त्यांचे लक्षावधी, ओततील आग जगी दूत त्यांचे लक्षावधी, उजेडात दिसू वेडे आणि ठरू अपराधी, उजेडात दिसू वेडे आणि ठरू अपराधी. काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्यांचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसांचे दूत.
खरं तर माझा अतिशय प्रेमळ कवी कुसुमाग्रज म्हणजेच वि वा शिरवाडकर यांचे सगळे कविता संग्रह मी अगदी आधाशासारखे वाचून काढले. त्यांचा कविता संग्रह हातात घेतला तर तो पूर्ण झाल्याशिवाय ठेवण्याची इच्छा होत नाही. ज्या व्यक्तीवर आपण मनापासून प्रेम करतो, तर माझ्या मुलाचा जन्म हा सत्तावीस फेब्रुवारीला झाला म्हणण्यापेक्षा डॉक्टरांना सांगून मी त्याच दिवशी सीझर करायला लावलं, कारण माझ्या आवडत्या कवीच्या जन्मदिवशी माझ्या मुलाचा जन्म होणं याच्यासारखी माझी भाग्याची गोष्ट कोणती नव्हती. आणि तोच जागतिक मराठी दिवससुद्धा झाला. तर असा हा माझा अत्यंत आवडता कवी की याच्या कविता वाचल्या की त्या पाठांतर होऊन जातात. इतक्या सुंदर सुं अगदी म्हणजे कल्पनेच्या पलीकडच्या या कविता आहेत. हे ध्येय स्वप्न हे सगळं जे आहे हे रात्रीच्या आकाशामध्ये, रात्रीच्या चांदण्यामध्ये चांगलं वाटतं आणि दिवसा मात्र निघून जातं. धन्यवाद. पुन्हा एका कवितेसह मी परत भेटू. Thank you so much.